jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. भाऊबीजीला ओवाळणीसाठी आलेली अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याचा प्रकार गोंधवणी परिसरात घडलाय. याबाबत मुलीच्या आईने शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. 15.5 वर्ष वयाची मुलगी ही घरी असताना ती तिच्या लहान बहिणीला सांगून बाहेर गेली. भाऊबीजेच्या सणानिमित्त ओवाळणी करण्यासाठी ती गेली, मात्र रात्री उशिरापर्यंत मुलगी घरी परत आली नाही. मैत्रिणीच्या घरी जाऊन तिच्याबाबत विचारपूस केली असता ओवाळणीचा कार्यक्रम करून ती घरी गेल्याचं तिने सांगितलं. नातेवाईकांकडे तिचा तपास केला, मात्र ती आढळून न आल्याने कोणीतरी तिला फूस लावून पळवून नेल्याचं फिर्यादीत म्हटलंय. डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय नशा करण्यासाठी इंजेक्शनाची विक्री करणाऱ्या 24 वर्षीय युवकाविरोधात सोमवारी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. MR vitamin and supplement shop मधून या इंजेक्शनची विक्री करण्यात येत होती. आदित्य किशोर गुप्ता असे गुन्हा दाखल झालेल्या युवकाचं नाव आहे. या प्रकरणी पुणे जिल्ह्यातील मंचर येथून एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. श्रीरामपूर शहर संजयनगर भागात चोरट्यांनी बंद घराचं कुलूप तोडून घरफोडी करत 1,85,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सुजाता आहेर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. राहता तालुक्यातील साकोरी गावच्या परिसरात पेरूच्या बागेत शेडमध्ये राहता येथील युवकाचा मृतदेह आढळून आला. सकाळी 10 वाजेच्या सुमारास ही घटना समोर आली. साकोरी येथील मुकुंद दंडवते यांच्या पेरूच्या बागेतील शेडमध्ये विकी भालेराव यांचा मृतदेह आढळून आला. विकी घरी न आल्याने त्याच्या भावाने आजूबाजूला तसेच त्याच्या सासूरवाडीला चौकशी केली, परंतु तो आढळून आला नाही. मृतदेहाच्या बाजूला त्याचा मोबाईल पडलेला होता. घटनेची माहिती समजताच राहता पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात आणला. सुसंस्कृत व शांतताप्रिय शहर म्हणून ओळखले जाणाऱ्या संगमनेरात ड्रग्ज सापडल्याने खळबळ उडाली आहे. जिम सप्लिमेंट दुकानातून ड्रग्ज सप्लाय होत असल्याची धक्कादायक माहिती पोलीस छाप्यात समोर आली. राजकीय दबाव जुगारत 6 तासांनी गुन्हा दाखल करत पोलिसांनी एकाला अटक केलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोपरगाव शहराच्या विकासासाठी दिलेला शब्द पूर्ण करत आता आमदार आशुतोष काळे यांनी नगर परिषदेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. कोपरगावमध्ये आयोजित आमदार आशुतोष काळे मित्र मंडळातर्फे झालेला प्रश्न मंजुषा स्पर्धेत बक्षीस वितरण कार्यक्रमात काळे यांनी कोपरगावकरांना विकासाचा नवा संकल्प दिला. या कार्यक्रमाला अगबाई सासूबाई फेमस तेजस्विनी प्रधान, गुलाबी साडी फेमस प्राजक्ता घाग आणि कोपरगावची रील स्टार राशी शिंदे यांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमादरम्यान बोलताना आमदार काळे म्हणाले, 2019 मध्ये दिलेल्या आश्वासनाप्रमाणे कोपरगावच्या पाण्याचा प्रश्न सोडवला. पूर्वी 23 दिवसांनी येणारे पाणी आता दर 4 दिवसांनी येत आहे. मात्र अजूनही हे पाणी नियमित मिळावे यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यांनी पुढे सांगितलं की कोपरगावचा विकास इतर शहरांच्या बरोबरीने व्हावा यासाठी नगरपालिका सत्तेची गरज आहे. व्यापारी संकुल, MIDC प्रकल्प आणि बाजारपेठेला चालना देणारे अनेक विकास आराखडे तयार होत आहेत. यावेळी त्यांनी आवाहन केलं की आगामी नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून द्या, पुढची जबाबदारी माझी. कार्यक्रमात विजेत्यांना होंडा ॲक्टिवा, आकर्षक बक्षिसे आणि 5 पैठणी साड्या देण्यात आल्या. महिलांच्या उत्स्फूर्त सहभाग आणि कोपरगावकरांचा उत्साह कार्यक्रमात लक्षणीय होता. कोपरगावच्या आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळेंचं हे विधान म्हणजे राजकीय रणशिंग मानलं जात आहे.
आपण सर्वांनी मला आपला प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि ती साधी सुधी नाही तर महाराष्ट्रामध्ये 5व्या क्रमांकाचं मताधिक्य घेऊन आपण मला काम करण्याची संधी पुन्हा एकदा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. परंतु ज्यावेळेस आपण पहिल्यांदा मला आमदार म्हणून निवडून दिलं होतं ते वर्ष 2019 होतं आणि त्यावेळेसच्या अगोदरपासून आपण अनेक प्रश्नांना सामोरे जात होतो. आपल्याकडे रस्त्यांचे प्रश्न होते, गटारीचे प्रश्न होते आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे कुठला कुठला प्रश्न होता सगळ्यात महत्वाचा? आपण किती दिवसाआड पाणी बघितलं होतं? 23 दिवसाआड पाणी बघितलं, म्हणजे महिन्यातून एकदा पाणी आपण पाहतो. परंतु आपण जी काही मला संधी उपलब्ध करून दिली, मी राज्य शासनाच्या माध्यमातून आपण नगरपालिकेसाठी पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली आणि 5 नंबर तलाव आपण पूर्ण केलेला आहे आणि आता चौथ्या दिवसानंतर आपल्याला पाणी मिळतंय. मिळतंय ना पाणी?
आपल्याला एवढ्यावर थांबायचं आहे का? रोज पाणी करायचंय ना? मग तुमचा पाठिंबा मला मिळेल का? नक्की. आता आपण एवढं सर्व कामं करून आणले आणि आता येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी दिलेला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल किंवा नगरसेवक पदाचे उमेदवार असतील आपल्या प्रभागातील, ही निवडून देण्याची जबाबदारी आपली आहे. आपण ते निवडून नाही दिले तर मी माझी जबाबदारी जरी पार पाडली, मी जरी किती कामं केले, परंतु खाली नगरपालिकेमध्ये ते लोक कामं करतीलच याची खात्री मला देता येणार नाही. आणि म्हणून आपण जी जबाबदारी मला दिलेली, विकासाची जबाबदारी पूर्णपणे मला दिली की नाही, तशी नगरपालिकेची पण पूर्ण जबाबदारी ही आपण मला द्यावी अशा प्रकारची विनंती करतो. आपण.
शेवगाव विखे फाउंडेशन ते जुना सालवडगाव या रस्त्यावरील 2007 साली झालेला लाखो रुपयांच्या शासकीय खर्चातील भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी भाजपाचे नेते दिनेश धोंडीराम लव्हाट यांनी केली आहे. सदर रस्ता हा शासकीय नकाशातील 100 वर्षापूर्वीचा मार्ग असून सालवडगाव शेवगाव दरम्यानचा एकमेव रस्ता आहे. तरीही या रस्त्यावर शासनाच्या निधीतून लाखो रुपयांचा खर्च दाखवून भ्रष्टाचार करण्यात आला असून नंतर गेट लावून रस्ता बंद करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. तत्कालीन तहसीलदार छगन वाघ व प्रशांत सांगडे यांनी गेट काढण्याचे आदेश दिले असतानाही आजवर कोणतीही कार्यवाही झालेली नाही. उलट काही अधिकाऱ्यांच्या संगमताने हा रस्ता गायब करून शेततळे तयार करण्यात आलाय असा आरोप लव्हाट यांनी केला. या प्रकारामुळे हजारो शेतकऱ्यांची जमीन वहिवाट न होता पडीक पडली असल्याचं त्यांनी सांगितलंय. संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशी बसवून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, तसेच सालवडगाव शेवगाव रस्ता तत्काळ खुला करावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
अशी विनंती करतो शासनालाही की अधिकारी मुजोरी वर्गाला सुद्धा तुम्हाला पैसे खायचे अनेक जागा असतील, पण गोरगरीब शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळू नका, लोकांच्या जीवाशी खेळू नका, अन्यथा तीव्र आणि मोठं आंदोलन करण्यात येईल, आमरण उपोषण असं करण्यात येईल, कारण हा लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि म्हणून हे रस्ते तुम्ही खुले करून देण्यात यावेत, म्हणजे लोकांची भविष्यात कोणाची जीवितहानी होणार नाही, कोणाची मानहानी होणार नाही व वाद होणार नाहीत. कारण हे जर नाही केलं तर वादास कारणीभूत फक्त शासन आणि शासन आणि हे मुजोर अधिकारी राहतील, याची गांभीर्याने दखल घ्यावी. आणि अशा प्रकारे हे जे आहे सध्या राकेश प्रभाकर ढाकणे हे पोलीस निरीक्षक म्हणून दौंड येथे कार्यरत आहेत आणि म्हणून त्या वर्दीचा, त्या पोलीस खाकीचा गैरफायदा घेऊन अधिकाऱ्याशी पैसे देऊन हातमिळवणी करून हे संगनमताने रचलेलं कुभांड आहे. आणि विद्यमान सध्याचे जे सार्वजनिक बांधकाम खात्याचे डेप्युटी इंजिनियर पाठक साहेब, त्या काळी ज्युनियर इंजिनियर असताना त्यांनीच हा रस्ता त्यांच्याकडून त्यांच्यामार्फत करून घेतलेला आहे त्यांच्या निरीक्षणाखाली. मग पाठक साहेबाला, बँडशी साहेबाला माझा सवाल आहे, हा रस्ता नकाशात नव्हता तर शासकीय पैसे तुम्ही या रस्त्यावर का खर्च केले आणि कसे केले? आणि जर राकेश प्रभाकर ढाकणे म्हणत असतील हा रस्ता नाही आहे, पौलवाट होती, तर पौलवाट सारख्या रस्त्यावर लाखाचे शासनाचे लाखो रुपये खर्च तुम्ही कसे उभारून करून घेतले आणि रस्ता झाल्यानंतर गेट लावता, म्हणजे हे उघड उघड तुम्ही शासनाच्या डोळ्यात धूळ फेकलेली आहे आणि लोकांच्या भावनेशी खेळले आहेत. म्हणून माझी नम्र विनंती आहे, आता शेतकऱ्यांचा अंत न बघता आपण आपल्या हाताने गेट काढून देण्यात यावे, अन्यथा आमरण उपोषण फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येण्याची शासनाने गांभीर्याने दखल घ्यावी.
कोपरगाव शहरालगत असलेल्या येवला नाका नजीक नगर मनमाड महामार्गावरील खड्ड्यांमुळे आदित्य देवकर या तरुणाचा अपघात होऊन तो 28 ऑक्टोबरला रात्री जागीच मयत झाला. सदर तरुणाच्या मृत्यूमुळे कोपरगाव शहरातील संतप्त नागरिकांनी आज अपघात स्थळी जाऊन रस्त्याच्या दुर्दशेकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी रस्ता रोको आंदोलन करत तीव्र निषेध व्यक्त केला. आदित्य देवकर या तरुणाचा अपघात नसून त्याचा भ्रष्टाचारामुळे नाहबळी खून झाल्याची संतप्त भावना नागरिकांनी यावेळी व्यक्त केली आहे. यावेळी संतप्त नागरिकांनी नगर मनमाड रस्त्यावर ठिय्या देत प्रशासनाबाबत रोष व्यक्त केला. सदर रस्ता रोकोमुळे अहिल्यानगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावर दुतर्फा वाहनांच्या रांगाच लागल्या होत्या. यावेळी आंदोलनस्थळी पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जोपर्यंत सदर महामार्ग खड्डे मुक्त होत नाही तोपर्यंत सदर आंदोलन सुरू राहील असा आक्रमक पावित्र्य नागरिकांनी घेतला असून संबंधित रस्त्याच्या अधिकारी, ठेकेदार, मुख्य अधिकारी, प्रशासनाच्या अधिकारी, टोल अधिकारी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
कोण असेल पण जनता त्याला ताडवी केल्याशिवाय राहणार का काम होत नाही. किती आंदोलन झाली. आताच आमच्या आड वस्तीवरच्या 10 ते 12 लहान लेकरांनी या ठिकाणी मेणबत्ती लावून 2-3 दिवसापूर्वी आंदोलन केलं, प्रशासनाला जागा करण्याचं काम केलं. फक्त लहान लेकरांच्या तोंडाला सुद्धा पान पुसले गेली. किती आरामखोरपणा आहे. आता हा नीचपणा, हा आरामखोरपणा आता कोपरगावची जनता सहन करणार नाही. आता आम्ही या ठिकाणी उठणार नाही. निवडणुका आली, भिका मागायला जातात सगळे सगळीकडे. या इथं बघा काय परिस्थिती. आमदार साहेब, आपण या तालुक्याचे आमदार आहात, आपलं का दुर्लक्ष, आपण सत्तेमध्ये आहात.
इकडे सुद्धा विकी भैया, आपण सुद्धा महायुतीमध्ये आहात, आपण सुद्धा सत्तेमध्येच आहात एक प्रकारे. आपल्याकडे अमितजी शाह येऊन जातात. आमचं म्हणणं काय होतं, अमित शाह साहेब, मुख्यमंत्री साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री साहेब, आपण शिर्डी ते कोपरगाव फक्त पायी पायी, आमचं एवढंच म्हणणं होतं. अतिवृष्टीमुळे आमचा जो शेतकरी खऱ्या अर्थानं जो पिचलाय, गांजलाय, जो अख्खा भयभीत होता, त्याच्या दारावर एकदाच आमचं म्हणणं होतं. हे खड्डे बुजव आमचं म्हणणं होतं. आम्हाला 2 दिवस जेलमध्ये ठेवलं. आम्ही विरोध करत नाही कोणाला. काळे कोल्हे आपल्यामुळे आपली बाजारपेठ कोपरगावची टिकलेली आहे तुमच्या 2 कारखान्यांमुळे, ती आम्हाला मान्य आहे. पण हे खड्डे पण बुजले गेले पाहिजेत, याकडे आपण लक्ष द्यावं. निवडणुका आल्या, सगळे सगळीकडे हात जोडण्यासाठी जातील, पण इथं नाग बळी जातोय, मग त्याची जबाबदारी घेणार कोण? आज जो कुटुंबातला माणूस गेलाय त्याची भरपाई देणार कोण? जे दुःख झालंय त्या दुःखाची भरपाई करणार कोण? हे सगळे प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित झालेत. शेकडो हजारो बळी गेलेत. आता आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो, आम्हाला जेलमध्ये टाका, आम्हाला फासावर लटकवा, पण आता आम्ही या ठिकाणी उठणार नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत आदित्य देवकरला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
म्हणजे येवला नाका, येवला रोडवर उभे. आज आम्ही सगळेजण इथं उभे. इथं मागचं जर खड्डं तुम्ही जर पाहिलं कमीत कमी 2-3 फूट खाली. सकाळी म्हणजे काल रात्री आमचं साईदेवा प्रतिष्ठानचा सभासद आधी काल रात्री या रोडून चालला असताना एक ट्रकवाल्याने ओढून दिलं आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही रात्रीची घटना होती. सकाळी सगळ्यांना जसं जसं कळत चाललं, मी सकाळी ते शेख साहेब म्हणून कोण इथले रोडचे कामाचे, त्यांना विचारलं आता कोण मारायचं बाकी ठेवत, ते मी गाडी भरून पाठवतो. म्हणजे लाईट कोणाच्या ताब्यात आहे? तर नगरपालिका फोन लावला ते आणि परवा आम्ही सगळे लाईट बसवणार. जर हे जर असं जर काम चाललं, माणसा जीव जात असेल तर हे काय आता जमणार नाही. काय विषय?
नाही नाही भाऊ, हे प्रत्येक वेळेस तेच झालेलं आहे.
आणि आता ह्यो रोड जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथं हलणार.
प्रत्येक वेळेस उपोषण केलं, आम्ही इथून उठणार नाही.
माती आणून टाकते भाऊ इथं माती.
हा नाही नाही, आता मी माझीच गाडी बोलवली, तिथून कोणाकडून मुरुम विकत घेऊन पहिले आम्ही इथं भरणार आहे आणि त्या ठेकेदाराला बोलून आम्ही ते
स्वतः अधिकारी इथं आला पाहिजे भाऊ.
नाही नाही, येऊ डांबरी रस्ता करणार, तसं आम्ही इथून हलणार नाही.
यो टाइम हा हलणार नाही, तोपर्यंत हलणार नाही.
बरोबर ना?
बरोबर.
15 मिनिटं इथं पडून होता काल माणूस.
आज किती माणसं म्हणून राहिले, किती माळ गेली.
अजून किती बळी घ्यायचे यांना?
जिल्हा पोलीस दलात नव्या उमेदवारांना संधी देण्यासाठी दीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर अहिल्यानगर पोलीस दलातील पोलीस शिपाई भरती 2024-25 ची अधिकृत जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जारी केलेल्या निवेदनानुसार या भरतीत एकूण 73 रिक्त पदांसाठी उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात आले आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता NEWS 24 सह्याद्री.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, NEWS 24 सह्याद्री.